मराठा आरक्षण संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil आता चार जूनपासून जे आहे ते उपोषणाला बसणार आहेत. आपण सध्या अंतरवाली सराटी या ठिकाणी आपण बघू शकता की अंतरवाली सराटीतून Manoj Jarange Patil यांनी आंदोलनाला सुरुवात केली होती. परत आता चार जूनपासून ते आंदोलनाला हे करतायत, बसतायत. आपल्यासोबत Manoj Jarange Patil बोलण्यासाठी आहेत. मला सांगा पाटील की नेमकं आता तुम्ही आरक्षणासाठी परत चार जूनपासून उपोषणाला बसता,
हम्म, कारण सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढून पाच महिने झालेले आहेत, त्यामुळे सरकारची जबाबदारी की कमी वेळेत देणं गरजेचं होतं, तरीही पाच महिने लागले. याच्यापेक्षा मराठा समाजाने आणखीन काय दम धरायला पाहिजे? हा मराठा आणि कुणबी एकच आहे. हा कायदा पारित करायला आधार पाहिजे. सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळाला, आणखी याच्यापेक्षा काय पाहिजे? मराठ्यांनी आणखीन किती संयमाची भूमिका ठेवायची? नऊ महिने झाले गोरगरीब मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. मग ह्या गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलनाला न्याय नेमका द्यायचा आहे कधी? का नुसता सरकारला मराठ्यांविषयी द्वेषच ठेवायचा आहे त्यांच्या पोटात? जरा द्वेष सोडा, बाहेर या द्वेषातून. गोरगरीब जनतेचा आक्रोश बघायचं शिका आणि सरकार शिकल असं वाटतंय. बघूयात. आमचं तर चार जूनला कठोर आमरण उपोषण गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी होणार, त्यांच्या हक्कासाठी होणार. मी मरेपर्यंत माघार नाही आत.
सरकारने तुमच्याशी काही चर्चा केली किंवा कुठला फोन वगैरे काही आला का अद्याप?
नाही नाही नाही, कुठला फोन नाही, काय नाही, काय नाही. आमचे दारं कधी पण उघडेत, पण हे आंदोलन, हे उपोषण थांबत नाही. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय थांबत नाही.
महानाट्याचं तुमचं नेमकं प्रकरण काय आहे काय नाही?
हे काय जुनं होतं ते विषय, ते काय तेरा चौदा वर्ष काय नाही. मग आता सरकारने शेवटी काय असतं, कुठं एखादा गटत नसला की बदनाम कसा करायचा? कोणत्या प्रकरणाशी संबंध नसला तरी प्रकरणाशी संबंध जोडायचा, हे सरकारचं काम असतं. मराठे बदनाम करायचे. मराठ्यांचं आंदोलन शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे, ते कसं ह्यो रोखत नाही, कसा रोखायचा? एस आय टी नेमली त्यासाठी, नवीन खोटे काही केसेस काढायचे, त्यात काय, त्यात काय वाईट आहे? खोटे प्रकरणं काढले, सगळ्याला माहिती आहे तुम्ही कसे खोटे प्रकरणं काढता. आणि माझ्या समाजाला हे चांगलं माहिती आहे की मी लबाड नाही. हा संबंध नसलेल्या मॅटरमध्ये हे सरकारचं काम आहे. तेरा वर्षात निघालं नाही, आताच कसं काय निघालं? का डाके टाकलेत मी हे आताच का?
म्हणजे सरकार मग तुमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करताय का?
नाही हो, मी जेलमध्ये खडी फोडल पण हे करत नाही. आता यासाठी नेमली, लाखो पोरावर केसेस, खोटे केसेस केल्यात. मराठा समजत आमच्या खोट्या केसेस करते ते, याचा अर्थ हे आंदोलन दाबीत येत. आमच्या आई बहिणीला पण मारलं. आता हे संबंध नसलेले केसेस तेरा चौदा वर्षाचे उकरून काढायचे, आमचेच लोक फोडायचे, पोरं फोडायचे, त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायचे. हे काय, हे षडयंत्र नाही तर काय? समाज काय एवढा येडा आहे का माझा?
काळजी करू नका, सरकारने काळजी करायचं काम नाही. तुम्ही कसल्या केसेसमध्ये गुंतवा मला, मी तुमची इच्छा कधीच पूर्ण होऊन देणार नाही, सरकारचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही आणि मराठ्याशी गद्दारी करून मी लांब जाऊ शकत नाही. यांचं एवढंच स्वप्न आहे की मी आंदोलन बंद केलं पाहिजे, मी आरक्षण मागितले नाही पाहिजे. नसता त्याला गुतू गुतवा, मी नाही गद्दारी करत मराठ्यांशी. करोडो पोरांच्या लेकराच्या चेहऱ्यावर आनंद बघितल्याशिवाय हटत नाही मी, भेट नाही मी असल्या केशीला आणि फिशीला. किती उकरून काढा तुम्ही, समन नसलेल्या काढा, असलेल्या काढा, कसल्या काढा, मी नाही हटत.
Manoj Jarange Patil जे आहेत ते आपल्या आमरण उपोषणावर ठाम आहेत आणि येत्या चार जूनपासून ते जे आहेत आंतरवली सराटी या ठिकाणी परत आमरण उपोषणाला बसणार आहेत. जालन्याहून Ganesh Jadhav, Jai Maharashtra News, आंतरवाली सराटी.